मित्रांनो, मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तो निर्णय पोलीस पाटील जे आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी आनंदात बातमी देणारा हा निर्णय आहे मित्रांनो, कारण पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ ही करण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, याच्या आधी त्यांना किती रुपये पगार होती आणि आता किती रुपये पगार भेटणार आहे हेच आपण या निर्णयामध्ये पाहत आहोत मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकताय, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. तर मित्रांनो, थोडंसं खाली येऊयात आणि खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन हे भेटणार आहे मित्रांनो. सध्या पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मानधन हे भेटत होतं. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ, त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पोलीस पाटलांची अडोतीस हजार सातशे पंचवीस पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्चासही मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सध्या पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मानधन हे भेटत होतं, पण या निर्णयानुसार मित्रांनो महिन्याला पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये हे भेटणार आहेत मित्रांनो. पंधरा हजार रुपये मानधन हे भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ही एक माहिती होती जी की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.